वास्तुशास्त्रानुसार घराच्या सुखशांतीसाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातले काही उपाय आणि तोडगे खास तुमच्यासाठी आहेत. दररोजच्या कामातील हे बदल तुम्हाला नक्कीच अनुभव देतील. चला तर मग जाणून घेऊया सुखशांतीसाठी उपाय आणि तोडगे काय आहेत. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. रोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर देवाची नित्यपूजा करावी. घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. दर पंधरा दिवसाला किंवा आठवड्यातून एकदा घरातील जाळे स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान एकदा तरी आठवड्यातून बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्यांनी धुवावेत. दरवाजेला लावलेल्या सुकलेल्या माळा किंवा निर्माल्य, केर कचरा योग्य वेळी काढून टाकावे. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात सकाळ संध्याकाळ धूप लावणे चांगले असते. दिवे लागणीच्या वेळेला घरातील सर्व दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा म्हणावी. देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि धूप लावावा. रोज किमान एक माळी कुळदेवतेचा आणि गुरूंचा नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्यावी. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडणं करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नये. घराच्या प्रत्येक प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल, कारण कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. घराच्या सभोवती मनप्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वारापाशी एक तुळशीचे रोप जरूर असावे. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास काही तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण जर मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक सांगून निरोप द्यावा. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू व्हावे.
त्यातील शंभर रुपये तरी देवाजवळील एका डब्यात जमा करावी. चार सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काही जरूर घेऊन यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा धान्य हे किमान सात दिवसाचे किंवा पंधरा दिवसाचे किंवा एका महिन्याचे भरून ठेवावे. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चप्पल, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान वगैरे अशा वस्तू ठेवू नयेत. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे असावे. घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारे ठिकाणी शौचालय, बेसिन आणि किचन ओट्यांचे सिंक असते. या सगळ्या जागा आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावीत. घरातील स्वच्छतागृहाची वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार बंद ठेवावे. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणामुळे वाद जरी असतील तरी घरी कोणालाही जाणून बुजून त्रास देऊ नये, उपाशी ठेवू नये आणि असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावे. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. घरामध्ये सगळेजण वार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावे. मंडळी, मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचाच असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी अवश्य काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाकखोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबराच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा अवश्य लावावा. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नयेत. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशेतच असावे. तुम्ही जर कुठूनही बाहेरून आला तर आल्या आल्या लगेचच चपला घरात घेऊ नये. फ्रेश व्हावे, देवाला नमस्कार करून मगच चपला आत घ्याव्यात. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये, म्हणजे निंदा नालस्ती करू नये. नवरा बायकोनी भांडू नये. मुलांबाबत चांगला विचार करावा.